आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. कोंढवा पोलीस ठाणे व हडपसर पोलीस ठाणे यांचे रमजान ईद रामनवमी डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त रूट मार्च. आगामी रमजान ईद रामनवमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगानं दिनांक बावीस रोजी सायंकाळी सात ते आठ वाजेच्या दरम्यान कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीत रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. सदर रूट मार्चचा मार्ग कोंढवा पोलीस स्टेशन इथून सुरुवात ते आशीर्वाद चौक ते सत्यानंद हॉस्पिटल ते बादशाहनगर सोसायटी ते कोणार्कपुरम सोसायटी, भैरवनाथ मंदिर ते भीमनगर ते नरवीर तानाजी मालुसरे चौक ते ज्योती हॉटेल चौक, उजवीकडे वळून मेफेअर एलिगन्झा सोसायटी, उजवीकडे वळून बाबर बँक्वेट हॉल ते हॉटेल ग्रँड दरबार ते डावीकडे वळून welcome hall चौक ते शीतल पंप, उजवीकडे वळून आशीर्वाद चौक इथं समाप्त. सदर रूट मार्च करिता पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस निरीक्षक गुन्हे तसेच S R P F group number दोन गोल्फ वन कडील एक अधिकारी पंधरा अंमलदार, आर सी पी स्ट्रायकिंग कडील पा एक अधिकारी पाच अंमलदार, कोंढवा पोलीस स्टेशन कडील सहा अधिकारी तीस अंमलदार, कोंढवा मार्शल दोन तसेच पीटर मोबाईल यांचाही समावेश करण्यात आला होता. तसेच हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हडपसर गांधी चौक या ठिकाणी दंगा काबू योजना घेण्यात आली. सदर दंगा काबू योजनेकरता एक सहाय्यक पोलीस अंमलदार, दोन पोलीस निरीक्षक, सहा अधिकारी, छत्तीस अंमलदार यांच्याकडे सहा रायफल, एक गॅस गन, चार ढाली, चार जोडी शिनगार्ड, एक बॉक्स हँड ग्रेनेड, पंधरा लाठी, हेल्मेट इत्यादी साहित्यांचा वापर करून दंगा काबू योजना प्रभावीपणे पार पाडली. सदर दंगा काबू चौक योजना झाल्यानंतर गांधी चौक, आलमगीर मस्जिद, श्रीराम मंदिर, हनुमान मंदिर, नालबंद मस्जिद, भाजी मंडई, मंत्री मार्केट, हडपसर पोलीस स्टेशन असा रूट मार्च काढण्यात आला.